नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बलकेवाडी येथे नवखंडेनाथ आणि म्हसोबा बागुजी बुवा यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल हे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या बलकवडेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंदकेसरी बकासूरसुद्धा आला आहे. मित्रांनो, आज सप्त हिंदकेसरी बकासूर व साम्राज्य यांनी दुसरा गट क्रमांक 6मध्ये सुंदररित्या गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे मोहिल शेठ धुमाळ यांचा घरचा साज म्हणजेच सप्त हिंदकेसरी बकासूरने व साम्राज्याने बलकवडे मैदानामध्ये गटाला सुट्टा निकाल घेतला आहे, ते पाहता नक्कीच गाडी सेमी देखील पास करेल यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.